मेहनत आणि कष्ट घेणारे खेळाडू यशस्वी होतात, असं प्रतिपादन हिंद केसरी पैलवान दीनानाथ सिंह यांनी केलं. गडहिंग्लजमधील शिवराज महाविद्यालयात क्रीडा स्पर्धात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सत्कार आणि पारितोषिक वितरण समारंभात दीनानाथ सिंह बोलत होते. गडहिंग्लज इथल्या शिवराज महाविद्यालयात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि विद्यापीठ स्तरावरील गुणवंत क्रीडापटूंचा सत्कार आणि पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षणाबरोबर खेळसुद्धा महत्त्वाचा आहे. व्यायाम करून तंदुरुस्त राहावं आणि सुंदर जीवन जगत असल्याचा आनंद द्विगुणित करावा, असा सल्ला हिंदकेसरी पैलवान दीनानाथ सिंह यांनी दिला. प्राध्यापक आनंदराव नाळे, डॉक्टर शरद बनसोडे, प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर श्रद्धा पाटील, संचालिका बिनादेवी कुराडे, डॉक्टर अनिलराव कुरांडे यांनी मार्गदर्शन केलं. प्राध्यापक राजाभाऊ खोत, माजी प्राचार्य टी बी चव्हाण, प्रो कबड्डी स्टार खेळाडू सिद्धार्थ देसाई, मल्लखांब फेडरेशनचे उपाध्यक्ष नारायण कुराडे, चिदानंद कानडे, महादेवी बाकळे खोत, प्रफुल्ल धुमाळ, राहुल मगदूम, जयवंत पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि विद्यापीठ स्तरावर क्रीडा स्पर्धेतील उत्तुंग कामगिरी करणाऱ्या विशाल पन्हाळकर, वैष्णवी भोईटे, मधुरा गोरुले, वेदांत शेवाळे यांना गौरवण्यात आलं. यावेळी प्राचार्य एस एम कदम, संदीप कंगुरे, परशुराम भोई, के जी पाटील, जे वाय बारदेसकर, दिग्विजय कुराडे, गौरव पाटील यांच्यासह मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.